Tasty Food and vlogs तुमचं स्वागत. नमस्कार मंडळी, पातेल्यामध्ये चणे शिजत आहेत. सकाळी चणे भिजत घातले होते. चण्याची भाजी करायची, साधी सिंपल अशी चण्याची भाजी करणार आहे. ती भाजी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. इथे एक बटाटा घेतलेला आहे आणि बटाट्याचे काप केलेले आहेत, छोटे छोटे तुकडे असे केलेले आहेत. तर मी ज्या वेळेला बाजारातनं बटाटे आणते त्याच वेळेला स्वच्छ पाण्यात भिजत घालते आणि स्वच्छ धुवून त्यानंतरच मग मी असे वापरायला घेते. तर मी साली काढत नाहीत बटाट्याच्या. हे बघा, असे बटाट्याचे तुकडे मी ह्या चण्यामध्ये घातलेले आहेत. तर आता हे चणे आपले शिजत आहेत, त्याच्याबरोबर बटाटा शिजेल. एक उकळी आल्यानंतर बटाटा घातलेला आहे, कारण बटाटा गिर शिजतो, लवकर शिजतो, त्यासाठी मी बटाटा थोडासा वेळाने घातलेला आहे. आणि आता आपले चणे शिजले की आपण छानपैकी चण्याची भाजी बनवणार आहे. तर कशा पद्धतीने मी बनवते, माझी पद्धत मी तुम्हाला दाखवणार आहे. जर तुम्हाला चण्याची भाजी आवडली तर लाईक, शेअर आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चणे आणि बटाटा आपला शिजलेला आहे. साहित्य आपण काय काय घेणार आहोत ते बघणार आहे. तेल घेणार आहे फोडणीसाठी, नेहमीचे मसाले घेणार आहोत, त्यानंतर कढीपत्ता, चवीपुरता गूळ, तिखट, मीठ, शेंगदाण्याचं कूट, कोथिंबीर पाण्यात भिजत घातलेली आहे आणि गोडा मसाला घालणार आहे. चला तर मग आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. पहिला गॅस लावूया. साधी भाजी मी बनवणार आहे चण्याची, चणा मसाला वगैरे असं नाही बनवणार आहे. मी माझ्या पद्धतीने जशी बनवते तशी तुमच्यासोबत शेअर करते. थोडंसं घाई गडबडीत बनवते तरीही मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की कांदा लसूण नसला आणि तरीही टोमॅटोही नाही तरीही भाजीला अतिशय उत्तम चव येते. तर कशा पद्धतीने मी भाजी बनवते तेही बघा. जर तुम्ही टोमॅटो टाकणार असाल तर टाकू शकता, पण बिना कांद्या लसणाची भाजीसुद्धा छान होते. तर चण्याची साधी भाजी मी कशी बनवते तेही बघूया. आधी टाकूया आपण कढीपत्ता. कढीपत्ता आपला तळलेला आहे. मोहरी, जिरे, हिंग आणि आता घालायची आपल्याला भाजी. बघा मंडळी, छानपैकी भाजीला फोडणी बसलेली आहे. पटापट हात चालवायला लागतो कारण स्टीलची कढई आहे, नाहीतर मग फोडणी जळते. आपली फोडणी छानपैकी भाजीला मस्त अशी बसलेली आहे. आणि आता थोडंसं ह्यात पाणी घालूया.
तुम्हाला जेवढा भाजीला रस हवा असेल तेवढं तुम्ही पाणी घालू शकता. आता ही भाजी उकळल्यानंतर मग मी मसाले घालणार आहे. कोणी कोणी मसाले पाण्यामध्ये कालवूनसुद्धा तेलामध्ये घालतात, परत चांगले तेलामध्ये चांगले परतून घेतात तेल सुटेपर्यंत, पण मी माझ्या पद्धतीने करते तशी पद्धत तुमच्यासोबत शेअर करते. भाजी आपली चांगली उकळलेली आहे. आता घालूया मसाले. पाव चमचा हळद, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार, मी अगदी अर्धा चमचा टाकलेला आहे छोटा. त्याच्यानंतर जिऱ्याची पावडर अगदी पाव चमचा घालणार आहे नावाला, कारण गोडा मसाला घालते त्यामुळे गोडा मसाल्यात असतं. पाव चमचा हिंग, त्याच्यानंतर घालणार आहे 1 ते 1.5 चमचा गोडा मसाला. आणि भाजी आपण चांगली हलवून घेऊया, मिक्स करूया. बघा तो शिजलेला काळपटपणा हरभऱ्याचा होता, म्हणजे चण्याचा होता. भाजी छानपैकी अशी उकळलेली आहे. आता घालूया मीठ चवीनुसार. मीठ आपण घातलेलं आहे चवीनुसार. त्यानंतर घालणार आहे गूळ, अगदी अर्ध्या चमच्याला पण कमी, गोडीनुसार तुमच्या घाला, म्हणजे तुम्हाला जितकं गोड आवडेल तेवढं. अगदी चवीला खूप, अगदी भाजी चवीला गोड अशी वाटली पाहिजे साधारण. आणि त्यानंतर घालूया कोथिंबीर, भरपूर अशी कोथिंबीर घालूया. भाजी छानपैकी मिक्स करून घेऊया. मला भाजीला एवढाच रस हवा. छोटासा व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवलेला आहे. तुम्हाला जर माझ्या हरभऱ्याच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता आपण घालूया शेंगदाण्याचं कूट. दाण्याचं कूट राहिलेलं आहे घालायचं. दाण्याचं कूट मी माझ्या हातानेच घालणार आहे. तुम्ही अंदाज पंचे घालू शकता, 3-4 चमचे, तुम्हाला जेवढं घट्टपणा भाजीला हवे असेल तेवढा. आणि भाजीमध्ये तुम्ही गार पाण्याच्या ऐवजी गरम पाणी पण घालू शकता. मी गार पाणी घातलं होतं एक भांडवर. भाजी आपली छान अशी खदखदून तुम्हाला जवळून दाखवते. अगदी हरभऱ्याची छान अशी मसालेदार आपली भाजी तयार झालेली आहे. कांदा नाही, लसूण नाही, कसलंही वाटण नाही, फक्त शेंगदाण्याचं कूट, नेहमीचे मसाले, गोडा मसाला वगैरे घातलेला आहे आणि छानपैकी अशी भाजी झालेली आहे. तुम्हाला जर असं वाटत असेल तर तुम्ही नक्कीच याच्यामध्ये आमसूलसुद्धा घालू शकता. हे बघा किती मसालेदार आहे बघा. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही याच्यामध्ये गरम पाणी न घालता, गार पाणी न घालता गरम पाणी घाला. मी एक भांडं गार पाणी घातलं होतं. आपलं वाटाणाही छान, आपलं हरभराही छान शिजलेला आहे आणि बटाटाही शिजलेलाच आहे. आपण आधी शिजवून घेतलं होतं दोन्हीही. कोणी कुकरला शिजवतं, कोणी पातेल्यात, मी पितळेच्या पातेल्यात शिजवलं होतं. तर आपली भाजी शिजलेली आहे. आता आपण काढून घेऊया. मस्त रसरशीत साधी भाजी झालेली आहे हरभरे.
चण्याची रसरशीत आणि साधी भाजी आपली तयार झालेली आहे. साधी आपली चण्याची रसरशीत भाजी तयार झालेली आहे. शब्द इकडे तिकडे होतात त्याबद्दल माफी असावी. आणि वरतून घालूयात आपण कोथिंबीर. कांदा लिंबू जर ह्याच्यामध्ये खायला घेतलं तर एकच नंबर भाजी आहे. चपातीबरोबर घ्या, नानबरोबर घ्या, पुरीबरोबर घ्या, कशाबरोबरही घ्या. भाजी साधी सिंपल आणि छान अशी तयार झालेली आहे. मी तुम्हाला जवळूनही दाखवते. हे बघा कसली मस्त आणि रसरशीत भाजी झालेली आहे. कसलंही वाटण नाही, काही नाही, खोबरं नाही, काही नाही. साधे सिंपल मसाले टाकून नेहमीची फोडणी केलेली ही अशी भाजी झटपट माझी तयार झालेली आहे. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक मात्र नक्की करा आणि तोपर्यंत बाय.